Audio Jungle.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीतर्फे सेवा भारती दक्षिण तामिळनाडू आणि भारतीय विचार केंद्रम केरळ या दोन संस्थांची यंदाच्या पूजनीय श्रीगुरुजी पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक मा स गोळवलकर उपाख्य गुरुजी यांच्या जयंती दिनानिमित्त हा पुरस्कार दिला जातो. या राष्ट्रीय पुरस्काराचे यंदा एकोणतीसावं वर्ष आहे. जनकल्याण समितीचे अध्यक्ष डॉक्टर अजित मराठे यांनी पत्रकार परिषदेत या पुरस्कारांची घोषणा केली. संस्थेचे कार्यवाह राजन गोरे आणि संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे सेवा कार्य प्रमुख शैलेंद्र बोरकर यावेळी उपस्थित होते. या पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपये असे आहे. पूर्व लोकसभा अध्यक्ष सुमित्राताई महाजन पुरस्कार प्रदान कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि संघाचे पश्चिम क्षेत्र संघचालक डॉक्टर जयंतीभाई भाडेसिया कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत. पुरस्कार प्रदान समारंभ तीन मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कर्वे रस्त्यावरील आबासाहेब गरवारे महाविद्यालयाच्या मैदानावर होणार असल्याचं यावेळी मराठे यांनी सांगितलंय.
नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांतातर्फे दरवर्षी श्रीगुरुजी पुरस्कार दिला जातो. श्रीगुरुजी पुरस्कार हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय माधव सदाशिव गोळवलकर यांना गुरुजी असं म्हणायचे, त्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. आणि यंदा या वर्षीच्या पुरस्काराचं एकोणतीसावं वर्ष आहे. या एकोणतीसाव्या वर्षी हा पुरस्कार पुण्यामध्ये होणार आहे. तीन मार्चला रविवारी आबासाहेब गरवारे कॉलेजच्या पटांगणामध्ये हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित प्रमुख पाहुण्या म्हणून लोकसभेच्या पूर्वीच्या सभापती, लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्राताई महाजन या असणार आहेत. आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम क्षेत्राचे संघचालक डॉक्टर जयंतीभाई भाडेसिया हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहेत. या वर्षीचा पुरस्कार हा दोन संस्थांना देण्यात येणार आहे. त्यातली एक संस्था सेवा विषयात काम करते तर दुसरी संस्था वाङ्मय विषयात काम करते. सेवा विषयात काम करणारी जी संस्था आहे ती आहे सेवा भारती. ही दक्षिण तामिळनाडूतली संस्था आहे आणि दक्षिण तामिळनाडूमध्ये एकतीस जिल्ह्यांमध्ये पाचशे एक्केचाळीस ठिकाणी आठ हजाराहून अधिक वेगवेगळ्या प्रकारची सेवा कार्य ही संस्था करते. त्याची निवड आपण या पुरस्कारासाठी केलेली आहे. आणि दुसरी जी संस्था आहे ज्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे ती केरळमधल्या तिरुवनंतपुरममध्ये एकोणीसशे ब्याऐंशी सालपासून भारतीय विचार केंद्रम या नावाने जी संस्था काम करते त्याला आपण हा पुरस्कार देणार आहोत. त्या संस्थेला भारतीय विचार केंद्रम ही संस्था मुख्यतः प्राचीन भारतीय सांस्कृतिक वारसा जतन करणं, भारतीय जीवनमूल्य आणि जीवन दर्शनाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करते. अशा या दोन संस्थांना येत्या तीन मार्च रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता गरवारे कॉलेजच्या पटांगणात होणाऱ्या कार्यक्रमामध्ये श्रीगुरुजी पुरस्कार देण्यात येणार आहे.